महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत फसवणुकीचा प्रकार बार्शी तालुक्यात उघडकीस आला आहे. या योजनेअंतर्गत महिलांवर रोजगार आणि आर्थिक सहाय्य देण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे बावीस अर्ज दाखल करण्यात आले होते. तहसीलदार एफ आर शेख यांच्या आदेशानुसार संबंधित व्यक्तींवर फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास सुरू आहे. रेश्मा रज्जाक पठाण, वय चौतीस, ग्रामीण महिला व बालविकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी येथे कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जून दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना आर्थिक सशक्तीकरणासाठी प्रति महिना पंधराशे रुपये देण्यात येत होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी बावीस अर्ज भरले गेले होते, ज्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र आणि बँक खाते तपासताना गंभीर त्रुटी आढळल्या. तपासादरम्यान असं उघडकीस आलं की सदर अर्जदारांनी बनावट कागदपत्रांचा आधार घेत फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. अर्जातील रहिवासी प्रमाणपत्र आणि बँक खाती उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल येथील असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकारामुळे बार्शी तालुक्यातील लाभार्थी न असलेल्या व्यक्तींनी महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीनं दिलेल्या माहितीच्या आधारे तहसीलदारांनी तात्काळ समिती गठीत केली, ज्यात तलाठी, ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविका यांचा समावेश होता. या समितीनं अर्जदारांची सखोल तपासणी करून अहवाल सादर केला. अहवालानुसार संबंधित बावीस अर्जात स्पष्टपणे फसवणुकीचे प्रमाण आढळून आले. त्यानुसार तहसीलदारांनी संबंधित व्यक्तींवर फसवणुकीचे गुन्हे नोंदविण्याचे आदेश दिले. यावरून बार्शी शहर पोलीस ठाण्यात फसवणूक कलम चारशे वीस, बनावट कागदपत्रे तयार करणे कलम चारशे अडुसष्ट आणि विश्वासघात कलम चारशे सहा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अटक आणि चौकशी. आरोपींना तात्काळ अटक करून त्यांची चौकशी सुरू केली जाईल. गुन्ह्यातील पुरावे गोळा करून आरोपींवर आरोपपत्र दाखल करण्यात येईल. न्यायालयीन प्रक्रियेत गुन्हा सिद्ध झाल्यास आरोपींना भारतीय दंड विधानाच्या कलम चारशे वीस अंतर्गत फसवणुकीच्या गुन्ह्यात तीन ते सात वर्षाची शिक्षा होऊ शकते. कलम चारशे अडुसष्ट अंतर्गत बनावट कागदपत्रे तयार करण्याच्या गुन्ह्याबाबत देखील दोषींना सात वर्षापर्यंतची शिक्षा होण्याची शक्यता आहे. फौजदारी कारवाईत या प्रकारात संलग्न असलेल्या इतर आरोपींची शोधमोहीम हाती घेण्यात येईल आणि प्रकरणातील इतर आरोपींवर कारवाई केली जाईल. या घटनेमुळे बार्शी तालुक्यात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी शासनाकडे तात्काळ आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. महिलांच्या सशक्तीकरणाच्या उद्देशानं सुरू केलेल्या योजनांचा गैरवापर थांबवण्यासाठी दोषींना कडक शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी होत आहे. Star one news bureau, Solapur, Barshi.